संपूर्ण महाराष्ट्रातील वारकऱ्यांना आषाढी वारीची ओढ लागली आहे. पंढरपूर वारी ही खूप पूर्वीच्या काळापासून चालत आलेली एक परंपरा आहे, ज्यामध्ये वारकरी संप्रदाय पायी चालत जातात आणि विठ्ठलाची भक्तिगीते नृत्य करतात, टाळ नाद यांसारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. वारकरी आषाढी वारीसाठी उत्सुक असतात आणि विशेष उत्सुकता असते ती विठ्ठल भेटीची. तर ashadhi wari दोन हजार चोवीसचे संपूर्ण वेळापत्रक या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थान सोहळा कधी आहे, त्याचबरोबर रिंगण सोहळे कधी आहेत याबद्दलही संपूर्ण माहितीला चला सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंदिर समितीकडून आषाढी यात्रेसाठी परंपरेप्रमाणे पंढरपूर येथील माऊली मठात संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार पहिली आणि महत्त्वाची संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आळंदी मंदिरातून एकोणतीस जून रोजी प्रस्थान होईल. त्याआधी क्षेत्रदेहू येथून अठ्ठावीस जून रोजी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान होईल. माऊलीच्या पालखीचा पहिला मुक्काम आळंदीमधील गांधीवाड्यातील दर्शनबारी मंडपामध्ये होणार आहे. पुण्यात तीस जून आणि एक जुलै तर सासवडमध्ये दोन तीन जुलैला मुक्काम असणार आहे. त्यानंतर अडीच दिवस मुक्काम हा लोणंदमध्ये असणार आहे. माऊलीची पालखी आषाढी एकादशीपूर्वी सोळा जुलैला पंढरपूरला पोहोचणार आहे. बुधवारी सतरा जुलैला आषाढी एकादशी परंपरेनं पंढरपूरमध्ये साजरी केली जाईल. यंदा या पालखी सोहळ्याचे तीनशे एकोणचाळीसवे वर्ष आहे. त्यानिमित्त पंढरपुरात मोठा सोहळा होईल. पालखी सोहळा प्रथमच पंढरपूर येथे नगर प्रदक्षिणा मार्गावर नव्याने बांधलेल्या श्री संत तुकाराम महाराज संस्थानांच्या मंदिरात विसावेल. पंढरपुरात चार दिवसाच्या मुक्कामानंतर आषाढीचा सोहळा संपल्यावर एकवीस जुलैला पालखी सोहळा आळंदीच्या परतीच्या प्रवासाला निघणार आहे. पालखी सोहळ्याच्या कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालं तर पालखीचं प्रस्थान शुक्रवारी अठ्ठावीस जूनला होईल. पहिला मुक्काम येथील इनामदार वाड्यात होईल. शनिवारी एकोणतीस जूनला पालखी पहिल्या अभंग आरतीसाठी अनगड शहाबाबा दर्ग्याजवळ तर दुसऱ्या अभंग आरतीसाठी चिंचोली येथील पादुका मंदिरात थांबेल. संध्याकाळी आकुर्डी येथील श्री विठ्ठल मंदिरात दुसऱ्या मुक्कामाला थांबेल. तीस जून आणि एक जुलैला पालखी पुण्यात नानापेठेतील श्री निवडुंगा विठ्ठल मंदिरात मुक्कामी असेल. दोन जुलैला पालखी पुण्यातून लोणी काळभोरकडे रवाना होईल आणि येथेच नव्या पालखी तळावर मुक्कामी राहील. तीन जुलैला यवत येथील भैरवनाथ मंदिर पालखी तळावर मुक्कामी असेल. चार जुलैला पालखी वरवंड येथील विठ्ठल मंदिरात मुक्कामी असेल. पाच जुलैला उंडवडी गवळ्याची येथे मुक्काम असेल. सहा जुलैला बारामती शारदा विद्यालयाच्या प्रांगणात तर सात जुलै रोजी संसर येथे मुक्काम असेल. आठ जुलैला बेलवडी येथे पहिले गोल रिंगण होईल आणि पालखी रात्री आंथुर्णे येथे मुक्कामी असेल. नऊ जुलैला पालखी निमगाव केतकी येथे मुक्कामी असेल. दहा जुलैला इंदापूर येथे दुसरे गोल रिंगण होईल. बारा जुलैला सकाळी महाराजांच्या पादुकांना सराटी येथे नीरा स्नान घालून पालखी पुढे अकलूजकडे मार्गस्थ होईल. येथे दुपारी तिसरे गोल रिंगण पूर्ण करेल. तेरा जुलैला माळीनगर येथे पहिले उभे रिंगण होईल. त्यानंतर बोरगाव येथे मुक्काम असेल. चौदा जुलैला सायंकाळी तोंडले बोंडले येथे धावा होईल आणि पालखी कुरोली येथे मुक्कामासाठी रवाना होईल. पंधरा जुलैला सायंकाळी बाजीराव विहीर येथे दुसरे उभे रिंगण होईल. सोळा जुलैला पालखी सकाळी बाखरी येथून पंढरपूरकडे रवाना होईल आणि सायंकाळी पादुका आरतीस्थळी शेवटचे आणि तिसरे उभे रिंगण होईल. त्यानंतर पालखी सायंकाळी श्री क्षेत्र पंढरपूर शहरात प्रवेश करेल आणि रात्री श्री संत तुकाराम महाराज मंदिर नवीन इमारतीमध्ये विसावेल. तर ज्या व्यक्ती पंढरपूर आषाढी वारीला जाणार आहेत त्यांच्यासाठी ही माहिती नक्कीच उपयुक्त ठरू शकते. तर आधी सांगितल्याप्रमाणे एकोणतीस जून रोजी माऊलीच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होणार आहे. वर्षातील सर्वात मोठी आणि पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे विठ्ठल भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा आणखी एक हंगाम आषाढी एकादशी म्हणून ओळखला जातो. भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी पंढरपुरात वारकरी मोठ्या संख्येनं जमतात आणि या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणूनही ओळखलं जातं. असं म्हटलं जातं की या आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची निद्रा सुरू होते. त्याचबरोबर या दिवसापासून चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या काळात भक्त विठ्ठलाच्या पूजेसाठी शक्य तेवढा वेळ घालवतात. आषाढी एकादशीच्या काळात मंदिर दिवसाचं चोवीस तास सर्व भाविकांसाठी खुलं असतं. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची दिंडी हजारो दिंड्यांसह पंढरपूरला येते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघत असतात. येथे पोहोचल्यानंतर चंद्रभागा नदीत पवित्र स्नान केलं जातं आणि प्रदक्षिणा पूर्ण केल्या जातात. पुंडलिक वरदा श्रीहरी विठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरी याचा जयघोष संपूर्ण पंढरपूरमध्ये घुमतो. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीची श्री राधाराणीसह मिरवणूक खास तयार केलेल्या रथातून निघते. ही मिरवणूक प्रदक्षिणा मार्गाने जाते. हा संपूर्ण उत्सव आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संपतो, ज्याला गोपाळकालाही संबोधलं जातं.
तर आधी सांगितल्याप्रमाणे माऊलीची पालखी आषाढी एकादशीपूर्वी सोळा जुलैला पंढरपूरला पोहोचणार आहे. बुधवारी सतरा जुलैला आषाढी एकादशी परंपरेनं पंढरपूरमध्ये साजरी होणार आहे. पंढरपुरात चार दिवसाच्या मुक्कामानंतर आषाढीचा सोहळा संपवून संत ज्ञानेश्वरांची पालखी एकवीस जुलैला परतीच्या प्रवासाला निघेल. अनेक वारकरी पालखीसोबत चालत दिंडीने येतात. या प्रवाशांना एस टीने यंदापासून थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवाही उपलब्ध करून दिली आहे. चाळीसपेक्षा जास्त भाविक प्रवाशांची संख्या असल्यास त्यांना त्यांच्या गावापासून विशेष बस उपलब्ध करून दिली जाणार असल्याचंही सांगितलं जात आहे. अर्थात या प्रवासात पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आणि महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यांसारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार असल्याचंही सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.